श्रीमाता, आज शारदीय नवरात्रोत्सवाचा दुसरा दिवस. आजच्या या दिवशी श्री करवीर निवासिनी अंबाबाईची महाविद्या बगलामुखी या स्वरूपामध्ये पूजा बांधलेली आहे. बगलामुखी ही दशमहाविद्यापैकी आठवी महाविद्या आहे. तिच्या वर्णनामध्ये असं म्हटलं आहे की ही अमृत सागरातील र- मणिमंडपाच्या रत्नवेदीवरील सिंहासनावर पीतवर्ण वस्त्रालंकार घालून बसलेली आहे. तिच्या एका हातामध्ये गदा आणि दुसऱ्या हातामध्ये शत्रूची जिव्हा म्हणजे जीभ आहे, असं या देवतेचं वर्णन आहे. या देवतेची उत्पत्ती सांगताना असं म्हटलेलं आहे की एकदा ब्रह्मांडामध्ये प्रचंड मोठ्या पद प्रमाणात एका वादळानं उत्पात माजवला आणि ते वादळ सम शमवण्यासाठी भगवान श्री विष्णूंनी या देवतेची उपासना केली सौराष्ट्रातल्या एका तीर्थावर आणि त्यानंतर या देवतेनं त्या याचा बिमोड केला, अशी कथा आहे. या देवतेची उपासना ही प्रामुख्यानं शत्रूवरील विजयासाठी, शत्रूचं आपल्या विरोधातलं कटकारस्थान शांत व्हावं, शमावं यासाठी केली जाते. त्याचबरोबर नैसर्गिक आपदांमध्ये सुद्धा या उपासनेचा उपयोग होतो अशी मान्यता आहे.